आढावा पाहण्यासाठी नक्की पहा न्यूज चॅनल स्वातंत्र्यपूर्व काळात आणि स्वातंत्र्यानंतर देखील पत्रकारांचे देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यात आणि देशाच्या बांधणीत प्रगतीत पत्रकारांनी महत्वाची भूमिका बजावली असल्याचं मत के एल ईचे कार्याध्यक्ष डॉक्टर प्रभाकर कोरे यांनी व्यक्त केले शहरातील के एल ई संस्थेच्या अभियांत्रिकी महाविद्यालयात कार्यनिरत पत्रकार आणि प्रेस क्लब चिकोडी यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित पत्रकार दिनानिमित्त कार्यक्रमांमध्ये प्रमुख पाहुणे म्हणून ते बोलत होते स्पर्धात्मक सकारात्मक बातम्यांपेक्षा नकारात्मक बातम्या अधिक येत असून त्यामुळे समाजावर वाईट परिणाम होत आहे त्यामुळे पत्रकारांनी आपली जबाबदारी ओळखून कार्य करणे गरजेचे आहे आज शासकीय कार्यांग न्यायांग यांच्यावर अंकुश ठेवण्याचं काम वृत्तपत्र आणि माध्यम आणि माध्यमांनी करण्याची गरज आहे पूर्वीच्या काही चिकोडी भागात मराठी भाषेचा प्रभाव असल्याने मराठी वृत्तपत्रांचा खप अधिक होता पुण्यातून दोन दिवसानंतर या भागात मराठी वृत्तपत्रे येत असे पण आज काळ बदललाय आहे काही मिनटातच आपल्याला घडलेल्या घडामोडविषयी बातम्या मिळत आहेत कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी भूषवलेले आमदार गणेश ओकेरी म्हणाले या भागातील पत्रकारांनी चांगल्या प्रकारे आपले कर्तव्य आहे पत्रकारांच्या मागण्यानुसार पत्रकार भवनासाठी शासनाकडून भूखंड आणि निधी उपलब्ध करून दिला जाईल तसेच चिकोडीतील पत्रकारांच्या आणि त्यांच्या कुटुंबियांचा विमा पूर्णेश्वरी फाउंडेशनच्या वतीनं करून देण्यात येईल तसेच पत्रकारांच्या सर्व समस्या सोडवण्यासाठी आपण कटिबद्ध असल्याचं त्यांनी आश्वासन दिलं आहे आणि यावेळी माजी विधानपरिषद सदस्य महान तेश कवट गिमट म्हणाले पत्रकारांनी समाजाला आरसा दाखवण्याचं काम करत असतात आज पत्रकारांनी विश्वासार्ह आणि सकारात्मक बातम्या देणं गरजेचं आहे पत्रकारांनी समाजातील समस्या सरकारपर्यंत पोहोचवण्याचं काम करीत असल्याचं यावेळी सांगितलं आणि यावेळी प्रांताधिकारी सुभाष संप गावी आणि डी वाय एस पी गोपालकृष्ण गौडर के एल ई अभियांत्रिकी महाविद्यालयाचे प्राचार्य प्रसाद रामपुरे म्हणाले पत्रकारांची भूमिका नेहमीच प्रशासनाला जागे करण्याची असते आणि ते काम चिकोडीतील पत्रकारांनी चोखपणे बजावले आहे चिकोडी उपविभागात अपघातांची संख्या जास्त वाढत असून वाहनधारकांनी हेल्मेटचा वापर करावा हेल्मेटचा वापर न केल्यास अपघातात मरण पावल्यांची संख्या अधिक असल्याचं उघडकीस आले आणि त्यामुळे वाहनधारकांनी हेल्मेटचा वापर करावा तसे ड्रायव्हिंग लायसन्स देण्यासाठी महाविद्यालयांमध्ये विशेष शिबीर आयोजन केलं जाईल असंही त्यांनी सांगितलं आहे त्यानंतर अलीकडेच निधन पावलेल्या चिकोडीचे पत्रकार सुधीर कोळी यांच्या कुटुंबाला आर्थिक मदतीचा धनादेश देण्यात आला तसेच बारावी परीक्षेत उत्तम गुण प्राप्त केलेल्या विजय कवटगी या विद्यार्थ्याचा सत्कार करण्यात आला यावेळी व्यासपीठावर प्रेस क्लबचे अध्यक्ष राजू संकेश्वरी सरकारी नोकरी संघाचे अध्यक्ष बाळासाहेब कुंभार चंद्रशेखर आरभावी यांची पाटील पत्र महावीर मेकळकी सुभाष दलाल वीरपक्षी कवटगी काशीनाथ सुळकुडे डी के उपार महादेव पुजारी संजय कांबळे संतोष कामत चंद्रशेखर चिनकेकर रवींद्र मंगावे संजय अवघडी तथासाहेब कामत एम बी चिंचने लालसाब तटगार मानतेश मटपती विमल कदम कोळी यांच्यासह इतर पत्रकार उपस्थित होते यावेळी चिकोडी कार्यनिरत पत्रकार संघाचे तालुका अध्यक्ष राजेंद्र कोळी यांनी स्वागत आणि प्रास्ताविक केलं सूत्रसंचालन

ಅದರ ಪತ್ರಿಕಾ ಓದು ಚಟ್ಟ ಮಾತ್ರ ಬಹಳಷ್ಟು ಕಡಿಮೆ ಯಾಕಂದ್ರೆ ಪತ್ರಿಕಾನು ಬರುವಂತದ್ದು ಬಹಳ ಕೃತಿ ಪತ್ರಿಕಾ ನಿನ್ನೆ ಸುದ್ದಿ ಇವತ್ತು ಓದೋದು ಇರೋದ್ರಿಂದ ಅಷ್ಟು ಮಹತ್ವ ಇಲ್ಲ ಈ ಪತ್ರಿಕಾ ಇವತ್ತು ಬದಲಾವಣೆ ಎಷ್ಟಾಗಿದೆ ಅಂದ್ರ ಈಗ ಸದ್ಯ ಇಲ್ಲಿಯೋ ಏನ್ ನಡ್ಬೋದ ಪ್ರಧಾನಮಂತ್ರಿ ಏನ್ ಪಡಕ್ರಮ ಅಥವಾ ಜಗತ್ತಿನ ನಿಯಾತದೊಳಗೆ

ಪತ್ರಿಕೆಗಳು ಕೈಯೋಳಗ ಬರೆದು ಪತ್ರಿಕಾಗಳು ತಯಾರು ಮಾಡಿ ರಾತ್ರಿ ಎಲ್ಲ ಜೆರಾಕ್ಸ್ ಮಾಡಿಕೊಂಡು ಸ್ವಾತಂತ್ರ್ಯ ಹೋರಾಟಗಾರರು ಪ್ರತಿಯೊಬ್ಬನಿ ಕುಳಿಸಿದ ಕೆಲಸನೂ ಆ ಕಾಲ ಪತ್ರಿಕೆ ಮಾಡಿದ್ರೆ ಅಷ್ಟು ಅಂತ ಈ ಉದ್ಯೋಗ ಇವತ್ತು ಬದಲಾವಣೆ ಜೊತೆಗೆ ಇವರು ಬದಲಾವಣೆ ಆಗಬೇಕಾಗ್ತದೆ ಅಥವಾ ಓದುಗರು ಎಷ್ಟು ಬದಲಾವಣೆ ಆಗಿತ್ತು ನಾವು ಓದೋರ ಮೊದಲ ಎರಡನೇ ಪೇಜ್ನವರು ನಾವು